एवढीशी भाजी बनवते, घरी खाता का मेसच्या मुलीला देता की एवढीशी भाजी असती तुझी? तर मंडळी, याच्या आधी पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, तिथं पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्याकडं एवढ्या जास्त मुली नाही आहेत जेवायला, तर एका टायमाला फक्त दोन दोनच मुली असतात. असं तीन टायमाला मी जेवण देत असते आणि तिन्ही टायमाला मी गरमच जेवण बनवत असते. तरी पण कमेंट येत राहतात. तर बघा, याचं उत्तर सांगते बघा आज मी तुम्हाला. तर पहिली भाजी बनवलेली आहे बटाट्याच्या चकल्या, दुसरी बनवलेली आहे शेवग्याचा रस्सा, तिसरी बनवलेली आहे मी इथं चण्याची उसळ आणि चौथी डाळ बनवलेली आहे, पाचवं राईस आणि सहावं चपाती बनवलेली आहे. तर हे सर्व जेवण मी बनवत असते आणि चॅनलवरती एक एक रेसिपी मी अपलोड करत असते. तर आहे ना, आता तुम्हीच सांगा मला, एवढ्या साऱ्या भाज्या असल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होते आणि तुम्हाला दिसताना ती थोडीशी दिसते. आता राहिला विषय डब्यांचा, डब्बे का भरून दाखवत नाही? तर डब्बे नाही देत मी, ताटं देत असते असे जेवणाचे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.